हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज मला जसं की मी सांगितलं, माझ्याकडे इतकं काम आहे ना, मग मी पेंडिंगला तर म्हटलं सुरुवात आधी या कुर्तीपासून करावी, कारण की ह्यांच्या मुलीच्याच 3 फ्रॉक होत्या ज्या की मी खूप अर्जंटमध्ये स्टिच केल्या. तर त्याचं मी कटिंग करतानाचा व्हिडिओ केला, पण स्टिचिंग करतानाचा व्हिडिओ शूटच केला नाही. आणि मग म्हटलं की फक्त कटिंगचा व्हिडिओ कसा टाकू, मग ते कटिंगचे व्हिडिओ पण मी डिलीट करून टाकले, कारण की मला स्टिचिंग करताना वेळच नाही मिळाला. इतकं म्हणजे कस्टमरचं काम आहे ना की कटिंगचं स्टिचिंगच्या कामाचा शूट करणं होतच नाही, कारण की जिथे 1 तास लागतो ना तिथं व्हिडिओ काढत काढत करायचं म्हटलं तर 2 तास लागतात. मग 1 तास असाच वेस्ट जातो. आणि इतकं कस्टमर माझ्या मागं लागलेत ना, दे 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 करून. तर मला हा कुर्ता जो शिवायचा एक ना ड्रेस, तो अनारकली टाईप कुर्ती शिवायची होती, पण ना फिडिंगसाठी शिवायची आहे. त्यांचं लहान मूल आहे तर त्यांना व्यवस्थित फिडिंग करता यावं ह्या हिशोबाने त्यांनी मला कुर्ती शिवायला सांगितली. तर मी तर त्यांना सिम्पल शिवा म्हणत होती आणि पुढून आपण फिडिंगसाठी करूयात, कारण कपडा पुरेल असं मला वाटत नव्हतं. तर त्या म्हटल्या नाही, मला थोडासा गोल राऊंड पाहिजे कुर्तीचा खालच्या साईडनं. तर आता मला तर वाटत नव्हतं की तसं होईल, पण म्हटलं ट्राय करू, जसं होईल तसं होईल. काय बोलल्या तर आपली थोडी चूक आहे, त्यांचं हाईटला कमी जास्त झाला, तर म्हटलं जे होईल ते होईल. तर मग केली सुरुवात कटिंग. तर आता करत आहे पुढच्या पार्टची मागच्या पार्टची दोन्हीची कटिंग झाली. आता जो हा कपडा शिल्लक आहे ना, याच्यातून मला बाही पण कटिंग करायचे आणि जो खालचा घेर असतो ना तो घेर पण कटिंग करायचा. त्यासाठी आता मी इथं बघा त्रिकोणी कपडा इथं टाकून घेतला आणि सगळ्यात आधी मी जो आपण वरचा भाग कट केला असतो ना तो ठेवूनच आपल्याला याचं कटिंग करायचं असतं. खूप सिम्पल कटिंग असतं कुर्तीचं, पण स्टिचिंग खूप अवघड असतं, कारण की हे कटिंग करणं फार सोपं आहे, पण स्टिच करताना कसं पुढच्या साईडून त्यांनी सांगितलं हुक लावायचे, बटणं लावायचे, कसं करू मला काहीच कळत नव्हतं. आणि बघा इतका प्रॉब्लेम हे कटिंग करताना येत होता, कारण की कपडा छोटा होता. आता जर मोठ्या बाईसाठी जर ड्रेस शिवायचा म्हटलं ना, फुल अनारकली गुडघ्याच्या थोडं खाली आपण घ्यायची म्हटलं उंची ना, तरी साधारणतः 3 ते 4 मीटर कपडा लागतो आणि हा कपडा साधारणतः 2.5 मीटरच असेल असं मला वाटत होतं. 2.5 मीटरमध्ये होणं शक्यच नव्हतं, कारण की मोठा ड्रेस होता, मोठा घेर होता, कंबरसुद्धा खूप मोठी होती, छातीसुद्धा मोठी होती. मग ते त्या हिशोबाने कपडासुद्धा जास्तच लागतो. तर मग मी बघत होती कसं ॲडजस्ट करता येतं आहे, कसं नाही येतं आहे. तसं तर टेन्शन खूप आलं होतं मनावरती, एक वेगळ्याच प्रकारचं ओझं, कारण की नवीन नवीनच काहीतरी येतं आहे. जे रेग्युलर मी स्टिच करते तसं मला कामच येत नाही. रोज नवीनच वेगळंच काहीतरी, रोज काहीतरी ना चेंजेस आहेतच त्याच्यामध्ये, आणि प्रत्येक कस्टमरला वेगळंच वेगळंच काहीतरी पाहिजे. तर म्हटलं तर ह्या जाणार होते त्यांच्या गावाला. मग त्यांनी सांगितलेलं माझं जरा पटकन करून दे, कारण की मला बॅग पॅक करायची आहे आणि एकदा पॅकिंगला स्टार्ट केलं तर नंतर होणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती हाईट कमी झाली होती खालच्या घेरची. मला तर वाटत होतं की ही उंची कशी ॲडजस्ट करू. मग जो कपडा शिल्लक राहिला तो मी तसाच ठेवून दिला. म्हटलं भाईचं बघू नंतर, आधी तो खालचा घेर आपण कंप्लीट करू आणि जो काही शिल्लक थोडे तुकडे आहेत त्याच्यातून बाही कटिंग करू, असं माझं झालं होतं. तर मग त्यासाठी मी तर जे कपडे कट झाले होते ना वरून खालून ते थोडेसे घेतले आणि म्हटलं बाही कटिंग करून आपण इथं घेऊया. तर आता मी हे कटिंग करते तोपर्यंत मी काही तुमच्या कमेंट्सची उत्तरं देणार आहे, कारण की खूप चांगल्या कमेंट्स येतात मला. आत्तापर्यंत खूप चांगल्या कमेंट्स आलेल्या आहे. एकही कमेंट्स मी जसं सांगितलं की जास्त वाईट येत नाही, पण एखादी कमेंट अशी येते ना, म्हणजे ते समोरच्याला यार काय वाटतं काय माहीत, की कमेंट करताना म्हणजे तुम्ही ट्राय करा म्हणावं की व्हिडिओ बनवा, करा, चॅनल चालू करा, होतं आहे कसं, आणि मग तुम्हाला समजेल की दुसऱ्यांना असं कमेंट्स करताना. तर काय कमेंट्स आले सांगते. माझा जो मी व्हिडिओ टाकला होता की असा ब्लाऊज मी पहिल्यांदा शिवला, तर मी खरंच तो ब्लाऊज पहिल्यांदा शिवलासुद्धा होता आणि पाहिलासुद्धा होता. तर मग कसं, मग त्यांची कमेंट्स काय आली माहीत आहे का, मग तुला येत नाही, तू पाहिला नाहीस, तू कधी शिवला नाहीस, मग घेतेच कशाला, शिवूच नको ना, बस की घरात झोपा काढ, असं कमेंट आली त्यांची. तर येत नाही मग शिकायचं पण नाही का, काय शिकायचं नाही म्हणजे काय करायचं नेमकं, मग नुसतं घरात बसून राहायचं का? तर काय त्यांची कमेंट्स, त्यांना बोलायचं नेमकं काय होतं ना काहीच कळलं नाही. त्यांची स्पष्टच कमेंट होती की येत नाही तुला तर कशाला करते, मग नको करूस ना, तुला कोणी जबरदस्ती केलीस का करायला? तर जबरदस्तीचा प्रश्न नाही बघा, स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करायच्या. मी पहिल्यापासून सांगते, मी ह्यांच्याकडून म्हणजे माझ्या मिस्टरांकडून एक म्हणजे मला घ्यावंसंच वाटत नाही त्यांच्याकडून पैसे, आणि घेतले तरी मी त्यांच्याकडून उसने घेते आणि रिटर्न देते. तुम्ही त्यांना विचारू शकता. माझं एखादं काम अडलंच जास्त आणि मला पैशाची गरजच असेल तर मी त्यांच्याकडून उसने पैसे घेते आणि ते मी त्यांना रिटर्न करते माझ्या पर्सनल खर्चासाठी. आता घर खर्च वगैरे ते त्यांच्याच पगारातून होत असतो, पण मी सुद्धा हातभार लावते. माझं जे मशीनचे पैसे येतात ते सुद्धा आम्ही कुठे दूध आण, कुठे हे आण ते आण, घरामध्ये सुट्टे पैसे लागतातच नेहमी आपल्या, त्यामुळे मग जे मशीनचे पैसे येतात ते आम्ही घरातच यूज करतो. तर म्हणजे ना तुमच्या कमेंट्समुळे एखाद्याचं निगेटिव्ह होऊ नये असं थोडी कमेंट करा की समोरच्याचं मन तर आता मला तर काही फरक पडत नाही, कारण की एकदा आपण सोशल मीडियावरती आलो की इग्नोर हा शब्द आपल्या डोक्यामध्ये अगदी फिटच करून घ्यायचा. इग्नोर कसं करायचं हे फिट्ट करायचं डोक्यात, तरच आपण सक्सेस घेऊ शकतो सोशल मीडियावरती. नाहीतर जर तुम्ही प्रत्येक कमेंट्सचाच विचार करत बसला की हां मला अशीच कमेंट्स येते मग मी काय करू, मग मी सोडून देऊ का, तर असं नाही चालत.
ती कमेंट इग्नोर करून टाकायची, नाहीतर डिलीट करून टाकायची. आत्तापर्यंत मी सांगते, मी किती कमेंट डिलीट केल्या असतील मला जे पटत नाही ते, कारण की मला वाटतं की ती कमेंट माझ्या दुसऱ्या फॉलोअर्सने बिलकुल वाचू नये. इतक्या घाण म्हणजे एखादी कमेंट्स करतात बरं का लोकं. तसं तर मला अशा इतक्या म्हणजे वाईट कमेंट येत नाहीत, पण जळणारे जळतात. मग तू येत नाहीत तर कशाला करते, तुला येत नाही तर कशाला ब्लाऊज शिवते, घ्यायचाच नाही ना मग. तर बाई तो एक ब्लाऊज शिवल्यामुळे मला 300 रुपये भेटले. आले असते का घरात बसल्यानंतर 300 रुपये हातामध्ये? ते 300 रुपये घेऊन केकचं मटेरियल आणून लेकरासाठी मी केक बनवला. तू बनव बरं, तुला शक्य आहे का? हिंमत असेल तर बनवून दाखव ना. असंच काय उगं ना काहीतरी कमेंट्स करायचे म्हणून करायच्या, काही त्याला अर्थच नाही अशा कमेंट करायच्या उगाच काहीतरी. मग व्हिडिओज बघू नको ना, तुला इतकंच हे वाटतंय तर कर की स्क्रॉलवरतीच जा पटापट. तुला म्हटलंय बाई बघत बस तिथे कमेंट्स, तर असं नाही करायचं. जरा चांगल्या चांगल्या कमेंट्स करायच्या, नाहीतर नाही केली तरी तुम्हाला कोणी म्हणणार नाही जबरदस्ती की कोणी कमेंट्स करा. तसं तर मला सांगायचं एवढंच की आपल्याला इग्नोर करता आलं पाहिजे, कारण की ना इग्नोर हा शब्दच मेमरीमध्ये फिट्ट करून ठेवायचा. लाईफ असू दे रिअल, नाहीतर सोशल मीडिया असू दे, काही असू दे, इग्नोर हा शब्द आपल्या मेमरीमध्ये फिट झालाच पाहिजे. कारण की कितीही तुम्ही चांगले असणार ना, कितीही चांगले असा, एक तरी कमेंट तुम्हाला अशी वाईट येणारच. आणि मलासुद्धा हे म्हणजे पहिलं काय एवढं नव्हतं, पण आता माझे व्हिडिओ जरा जास्त प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत, त्यामुळे मग एखाद दुसरी कमेंट्स अशी येते, पण मी तिथंच त्या कमेंट्सला आन्सर देत असते, उत्तर देत असते. कारण की माझा स्वभावच तसा आहे की जे असेल ते खरं बोलायचं. मला तर खोटं बोलण्याचं येतच नाही, मी कधी बोलतसुद्धा नाही आणि मला येतसुद्धा नाही. तर जाऊ द्या, तुम्ही जे माझे छान छान अशा मैत्रिणी आहेत त्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा, असं इग्नोर केलं पाहिजे बरं का. विचार नाही करत बसायचं की मला ह्याने अशी कमेंट केली आणि मला त्याने तशी कमेंट केली. विसरून जायचं, डोक्यातच नाही घेऊन बसायचं त्याविषयी काहीच. अशा थोड्याफार निगेटिव्ह कमेंट असतात, पण चांगल्या कमेंटसुद्धा खूप जण करतात. इतक्या छान छान कमेंट करतात ना की मोटिवेशन मिळतं. तर माझा एक तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मेहंदीचा, जे की मी 5 महिन्यापूर्वी टाकलेला, तो व्हिडिओसुद्धा इतका व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओ खालीसुद्धा भरपूर कमेंट्स आहे, अगदी 100-150 कमेंट्स असतील, पण एकही कमेंट्स वाईट नाही किंवा एकही कमेंट निगेटिव्ह नाही आहे. इतका व्हिडिओ व्हायरल होऊनसुद्धा एकही कमेंट निगेटिव्ह नाही आहे. तर असं नाही की सगळेच लोकं वाईट कमेंट करतात, काही असतात जे ज्यांना आपल्यावर जळणारे जळणारे जळतातच, त्यामुळे ना एवढा विचार नाही करायचा. तर बघा आता माझी इथं कुर्ती बऱ्यापैकी स्टिच झाली होती, पण खूप वेळ गेला, कारण की ना ते मध्ये कट करा, नंतर आपण जसं हुकपट्टी लुकपट्टी लावतो तसं करा. हुक लावायचे होतं पुढच्या साईडनी. मी त्यांना म्हणत होते चेन लावू का मागच्या बाजूला, पण मागच्या बाजूला चेन लावल्यावर तर फिडिंग कसं करणार, कारण की पुढच्या साईडला चेन लावली तर ते खूप विचित्र दिसते चेन पुढच्या साईडला. मग ते म्हटल्या हुकच लाव, मग म्हटलं ठीक आहे, जसं असेल तसं असेल. तर हा ड्रेस शिवल्याच्या नंतर लगेचच मला दुसरा ड्रेस शिवायला घ्यायचा जो की फुल आहे. तर बघा फायनली ही कुर्ती शिवून झाले, पण मला खूप भीती वाटते बरं का, कारण की मलाच वाटत नाही एवढी काही बराबर झाल्यासारखं. तर बघा पुढच्या साईडनं इथं हुकं लावायची होती त्यांना, कारण की फिडिंगसाठी. मग मी म्हटलं होतं चेन वगैरे, पण ते एवढं जमलं नसतं, कारण की ते खूप अवघड असतं साईडनं चेन, आणि त्यांना तसं नको पण होतं. त्यांनी सांगितलं पुढच्या साईडलाच हुक लाव, तर मी अशी हुक आणि त्याच्यावरती थोडंसं बटन लावलेत, कारण की थोडं बरं दिसावं म्हणून. आणि गळ्याला पण त्यांचा गळा खूप डीप होता बघा असा, आणि मागच्या साईडनं पण सिम्पलच गळा आहे छोटासा, आणि खालच्या साईडनं असा हा एकदम मोठा असा राऊंड आहे. तर कुर्ती तर बऱ्यापैकी स्टिच झाली असं वाटते, पण कपडा कमी पडल्यामुळं मला खालच्या साईडनं पण इथं जॉईंट करावं लागले आणि स्लीव्ज पण जरा छोटी झाली असं माझा अंदाज आहे, कारण की ना त्यांची 10 स्लीव्ज होती, ही 8ची असेल, कमी झालेली आहे. कपडाच नव्हता तर काय करणार, कपडा खूप कमी पडला. आणि त्यांनी जसं मी सिम्पल शिवली असती ना त्यांनी कुर्ती तर खूप छान झाली असती, पण त्यांना अशी राऊंड शेपवाली पाहिजे होती, अनारकली टाईप, तशी मला बरी वाटते झाल्यासारखी. पण आता बघू त्यांचा रिव्ह्यू कसा येतोय त्याच्यावरती. तर बघा पूर्ण दाखवते, तरी खालून असं मोकळं आहे आणि वरती अशी आहे. आणि त्यांची तब्येतसुद्धा जरा म्हणजे जाड आहे, त्यामुळे बघू आता मी आता देणारच आहे त्यांना की कसं बसतंय, कारण की त्यांची पॅकिंग सुरू झालेली आहे. त्यांच्या माझ्याकडे आत्ता चालूला बघा किती, ही फ्रॉक त्यांच्या मुलीचे, खाली 7-8 फ्रॉक आहेत आणि त्यांचे 10-15 टॉप आहेत जे की मी केलेले आहेत. फिटिंग करायचे होते फक्त, कारण की डिलिव्हरीमध्ये कसं तब्येत कमी जास्त होते तसं त्यांचंसुद्धा झालेलं आहे. आणि एवढं सारं मी आत्ता केलेलं आहे, उठल्यानंतर अजून काही खाल्लेलंसुद्धा नाही आहे. रुद्र फक्त स्कूलमध्ये गेला आहे. तर हे तर काम झालं, पण बाकीचे सुद्धा खूप टेन्शन्स आहेत, कारण तुमची एक हेल्प पाहिजे मला, कारण की ना रुद्राच्या स्कूलमध्ये सिंगिंग कॉम्पिटिशन आहे आणि आम्हाला कळतच नाही की त्याला गाणं कोणतं निवडावं, काय गाणं निवडावं एवढ्या लहान मुलाला, आणि ते त्याला जमलं पण पाहिजे. तर उच्चार तर तो बोलेल, पण थोडं अर्थ वगैरे लागला पाहिजे, थोडं सूर जुळले पाहिजे. तर तसं काय होईल असं मला वाटत नाही, कारण मी थोडं त्याला एखाद दोन ओळी म्हणायला लावते तर तो फक्त असं पाठ केल्यासारखं बोलतोय, असं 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 आपण जसं बोलतो ना तसंच बोलतोय, पाठ केल्यासारखं, सूरच लावत नाही आहे. तर बघू कसं करावं, तर कोणतं गाणं निवडावं ते सुचत नाही. 22 फेब्रुवारीला त्याची सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, तर मी तर म्हणते थोडं क्लास लावा, पण त्यासाठी गाणं आपल्याला निवडावं लागेल की म्हणजे तो जो क्लास घेणारे सर आहेत ते थोडंसं त्या गाण्यानुसार त्याला थोडंसं प्रॅक्टिस करवतील. त्यामुळे मला आज उद्या 2 दिवसात ना गाणं निवडलंच पाहिजे, म्हणजे साधारणतः 10-12 दिवस तरी त्याची प्रॅक्टिस होईल असं माझं चाललं आहे. ह्यांना तर त्याचं काय पडलेलंच नसतं आहे, आईचं मोबाईल बघायचं सगळं मलाच करावं लागतं कॉम्पिटिशनचं वगैरे. लास्ट टाईम पण त्याच्या ज्या काही कॉम्पिटिशन झालं त्याची तयारीसुद्धा मीच करून घेतली होती. त्याला नेहमी फर्स्ट सेकंड प्राईज मिळतच असतं आणि ह्यावेळी मला वाटत नाही मिळेल, कारण की सिंगिंग खूप मुलींना खूप छान सूर जुळवता येतात, पण मुलांचं कसं असतं त्यांचे सूर जरा त्यांचा आवाज ना थोडा हे असतो, तसं लहान मुलांचा चांगलाच असतो, पण बघू कसं तुला त्याला जुळते का. तर मी आमच्या खालीच फर्स्ट फ्लोअरला ते सर आहेत ते शिकवतात, पण आधी आपल्याला म्हटलं एखादं गाणं निवडावं म्हणजे त्या गाण्याचे सूर त्याला पटकन एका 15-20 दिवसात थोडे तरी जुळतील सरांकडून, असं माझं चाललं आहे. तर पण गाणं काय निवडून मला तेच कळत नाही, तर लहान मुलाला काय गाणं निवडायचं. तर मी एक निवडले, ते तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून सांगा. तर मी निवडलेलं गाणं आहे छोटीशी आशा, छोटीशी नाही का, छोटीशी आशा, ते मला गाणं थोडं बरं वाटतंय. तर बघू तेच म्हणलं निवडावं, पण मला काही वाटत नाही त्याला येईल जमेल, पण तो खूप भसाड बोलतोय, सूर नाही जुळत आहे. सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, सूर आला तर प्राईज मिळेल, नाही तर कशाचं काय आहे बघू, ते सुद्धा करावं लागतं ह्या कामासोबत ते काम. आणि हे आता मी देणार आहे आणि आज संध्याकाळपर्यंत मला एक ड्रेस पूर्ण पॅन्ट आणि टॉप कटिंग करून शिवून द्यायचे आहेत. माझं तर डोकं चालत नाही की कसं मी करणार आहे, कारण की त्यांचं मला माझ्याकडे शिवायला आलं त्याला 10-12 दिवस झाले असतील आता, ते कधी व्हायचं ना. आज सकाळीच त्यांनी सांगितलं की बाई आज तरी दे, कारण किती दिवस ठेवायचं. तर मी आज मला कसल्याही परिस्थितीत संध्याकाळपर्यंत कंप्लीट करावं लागणार. तुम्ही नक्कीच मला एखादं गाणं सुचवा आणि थोडंसं अर्थ जुळतील असं गाणं सुचवा, म्हणजे लहान मुलांना पटकन येईल. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.